मी त्या परिसराला भेट देण्याचं कारण एवढंच होतं की तिथल्या जमीन मालकांच्या बाबत जे उगाचच गैरसमज पसरवले जात आहेत त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. मी स्वतः सरदेसाईंना घेऊनच काल त्याची पाहणी केली. त्यांनी 5 एकर जागा देण्याचं मनापासून मान्य केलेलं आहे. हा देखील त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. आणि ज्या कुटुंबाची परंपरा 1100 सालापासून आहे त्या कुटुंबाची फक्त मागणी अशी आहे की आम्हाला त्या स्मारकाच्या बाजूला 5-7 गुंठे जागा द्या आणि ती देखील देवेंद्रजींनी, एकनाथ शिंदे साहेबांनी आणि अजितदादांनी मान्य केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुठेही गैरसमज नाही, जमीन द्यायला ते तयार झालेले आहेत. म्हणून मी जबाबदारीनं सांगितलं की येत्या महिनाभरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचा आराखडा तयार होईल आणि 90 दिवसामध्ये आम्ही निविदेपर्यंत पोहोचू. मला असं वाटतं की गेले 2.5 वर्ष जे काम मुंबईमध्ये कधी होऊ शकलं नाही ते महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालं. काँक्रिटीकरणचे जवळजवळ 750 किलोमीटरचे रस्ते हे 2 टप्प्यामध्ये मुंबईमध्ये होत आहेत. पहिला टप्पा 6300 कोटीचा आहे आणि त्याच्यानंतर पुढचा टप्पा आहे. मला असं वाटतं की उगाचच काहीतरी टीका टिप्पणी करायचं, एकनाथ शिंदे साहेबांची बदनामी करायची, त्यांच्या खात्यावर आक्षेप घ्यायचा, हा काही लोकांचा उद्योग आहे. त्यामुळे याच्यातनं काही निष्पन्न होणार नाही. मुंबईकर मुंबई महानगरपालिकेला देखील भरभरून आम्हालाच मतदान करणार आहेत. आता हे काँक्रिटीकरणचे रस्ते किंवा मुंबईतले प्रश्न मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ शकतात म्हणून काही लोकांच्या डोळ्यासमोर आलेले आहेत. याच्यामध्ये काही तथ्य नाही. मुंबई महानगरपालिकेवर देखील महायुतीचाच भगवा फडकणार आहे. पत्रकार परिषद भाजपाचे ज्येष्ठ नेते नारायणराव राणे साहेबांनी घेतली. त्यांना फोन कोणी केला होता? उद्धवजींनी केला होता. कधी केला होता हे मला माहीत नाही, काय बोलले हे मला माहीत नाही. राणेसाहेबांनी काल जे सांगितलं ते आम्ही ऐकलेलं आहे. त्याच्यामुळं फोन केला की नाही हे राणेसाहेब चांगलं सांगू शकतात आणि केला की नाही हे दुसरं सांगणारं कोण आहे तर उद्धवजी आहेत. त्या दोघांना विचारा. स्पष्ट सांगायचं तर मला या भानगडीमध्ये पडायचं नाही. ही न्यायप्रविष्ट बाब आहे. दिशा सालियनच्या वडिलांनी न्यायालयाकडे दाद मागितलेली आहे आणि न्यायालयाकडे दाद मागितलेली असताना आपण त्याच्यामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून बाहेर भाष्य करणं हे योग्य नाही, कायद्याला धरून नाही. त्याच्यामुळे योग्य तो निर्णय न्यायालय घेईल आणि तसे निर्देश पोलिसांना देईल.